स्वस्तातील कामगार मिळतात म्हणून गोमंतकीय व्यावसायिक झारखंडमधील तरुणांना गोव्यात घेऊन येतात. पण हे तरुण किती घातक ठरू शकतात याचं ताजं उदाहरण नुकतंच समोर आलंय. झारखंडमधून बांधकाम मजूर म्हणून आणलेल्या दोन तरुणांनी किरकोळ कारणावरून स्वतःच्याच ठेकेदाराचा आणि त्याच्या सासूचा निघरून खून केला. या दोन्ही आरोपी तरुणांना आता 17 डिसेंबर रोजी दक्षिण goa जिल्हा सत्र न्यायालयात शिक्षा ठोठावली जाण्याची शक्यता आहे. याच गंभीर विषयावर प्रकाश टाकणारा हा खास रिपोर्ट. मडगाव जवळील फातोर्डा भागात राहणारे 62 वर्षांचे मिंगेल मिरंडा हे बांधकाम आणि रस्ता बांधणारे ठेकेदार होते. बांधकाम करण्यासाठी झारखंड, बिहारमधून अतिशय स्वस्तात मजूर मिळतात म्हणून ते तिथून मजुरांना आणायचे. अशा प्रकारे झारखंडचा 20 वर्षांचा रवीन कुमार श्यामकुमार सडा आणि 24 वर्षांचा आकाश अजयकुमार घोष हे दोघे त्यांच्याकडे कामानिमित्त आले होते. मिरांडा यांच्या घराच्या पाठीमागेच या कामगारांना राहण्यासाठी खोली बांधण्यात आली होती. त्यांच्यासोबत 17 वर्षांचा आणखी एक बिहारी मजूर होता. या तिघांनी 8 मार्च 2021 रोजी ठेकेदाराकडे कामाच्या पैशांची मागणी केली. त्यामुळे त्यांच्यात किरकोळ वाद झाला. याच वादात भडकलेल्या तिन्ही तरुणांनी हातोडा काढला आणि थेट मिरांडा यांच्या डोक्यावर जबरदस्त प्रहार केला. हा प्रकार बघून मिरांडा यांच्या 85 वर्षीय सासूबाई कॅटरीना पिंटो जावयाला वाचवण्यासाठी धावून आल्या, पण या तरुणांनी त्यांच्याही डोक्यावर हातोड्याचा जबर प्रहार केला आणि सूर्यानं त्यांच्यावर सपासप वार केले. दोघांचा जीव गेल्याची खात्री झाल्यानंतर त्यांनी मृतदेह गोधडीत गुंडाळून घराच्या स्टोअर रूममध्ये नेऊन ठेवला. हे काम पूर्ण केल्यानंतर मिरांडा यांची दुचाकी घेऊन तिघेही वास्को रेल्वे स्थानकाकडे पळाले. तिथून ते आपल्या गावी जाण्यासाठी रेल्वेनं मुंबईला गेले. मात्र goa पोलिसांकडून सूचना मिळताच मुंबई पोलिसांनी तपासाची चक्र गतिमान करून दादर पश्चिममधील शिवाजी पार्क परिसरातून त्यांच्या मुसक्या आवळल्या. त्यानंतर तिघांनाही goa पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आलं होतं. goa पोलिसांनी या प्रकरणी दक्षिण goa जिल्हा सत्र न्यायालयात खटला दाखल केला होता. याच खटल्याच्या सुनावणीवेळी 24 साक्षीदारांचे जबाब नोंदवण्यात आले. तसंच बिहारचा तरुण अल्पवयीन असल्याचं स्पष्ट झाल्यानं त्याचा खटला बाल न्यायालयात वर्ग करण्यात आला. यातील झारखंडच्या दोघांवरील गुन्हे सिद्ध झाले आहेत. 17 डिसेंबर रोजी त्यांना शिक्षा ठोठावली जाणार आहे. दरम्यान झारखंडच्या लोकांमुळे goa कसा अशांत बनलाय हे 7 डिसेंबर रोजी पिलार इथल्या घटनेतून स्पष्ट झाले. आता अशाच झारखंडच्या दोन तरुणांनी गोव्यातील बांधकाम ठेकेदार आणि त्यांच्या सासूचा अतिशय क्रूरपणे खून केल्याचं सिद्ध झालंय. त्यामुळे स्वस्तात मिळतात म्हणून परप्रांतातून कामगार आणताना गोवेकरांनी सतर्कता बाळगणं गरजेचं असल्याचं स्पष्ट होतंय. आता याविषयी तुमची काय प्रतिक्रिया आहे ती कमेंट बॉक्समध्ये आम्हाला जरूर कळवा आणि गोव्यातील अशाच महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.